नमस्कार शेतकरी बांधवांनो, unknown farmer one nine six nine ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपण सहा नोव्हेंबरला फवारणी घेतली होती. त्यानंतर आज अकरा नोव्हेंबर म्हणजे आपल्या फवारणीला साधारणतः पाच दिवस कंप्लीट झालेले आहे. फवारणी घेताना आपण जो घटक घेतले होते ते व्हिडिओच्या माध्यमातून आपण टाकलेले सुद्धा आहे. परत आपण आता कसं होतं की प्रत्येक व्हिडिओ प्रत्येक शेतकरी बघत नाही, त्यामुळे याच्यामध्ये थोडक्यात आपण सांगू. आता मित्रांनो, याच्यामध्ये आपण इमामॅक्टिन बेन्झोएट घटक असलेला प्रोक्लेम घेतलं, सोबत टाटा बहार जे की फुलांची संख्या वाढवते, अळीनाशक प्रोक्लेम घेतलं, त्याच्यानंतर टाटा बहार झालं, त्याच्यानंतर हेक्झल आपण याच्यामध्ये बुरशीनाशक घेतलं होतं की त्याचं बुरशीसाठी काम होते, आणि त्याच्यामध्ये आपण मायक्रोन्युट्रियन घेतलं होतं जे आर आर एफ सी किंवा आर सी एफ ही कंपनी आहे खताची, आपण जे खतं घेतो उर्वरक त्या कंपनीचं, आणि चांगलं असं ते मायक्रोन्युट्रिएंट आहे. साडेतीनशे रुपयामध्ये दहा पंप आपले होतात. आता जर सांगायचं झालं तर आपण साडेतीन एकराच्या आपल्या तूर प्लॉटमध्ये उभा आहोत, जिथे जे अंतर आहे साडेदहा फुटाचं अंतर आहे दोन्ही ओढीमधील, आणि याची जी लागवड आहे ड्रीपच्या वरती आपण लागवड केलेली आहे. थोडक्यात जर सांगायचं झालं तर बारा जूनची ही लागवड आहे. त्यानंतर आठ दिवसांना आपण एकोणीस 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 एन पी के त्याला सोडलं होतं. त्यानंतर काय केलं की तीस दिवसांनी पहिली आपली शेंडे खुडणी आपण घेतलेली आहे, ती खाली जिथं ब्रांचेस आपल्याला दिसत आहे तिथं. त्याच्यानंतर पंचेचाळीस दिवसांनी म्हणजे तीस प्लस पंधरा असे पं पंचेचाळीस दिवसांनी शेंडे खुडणी घेतली होती. लागवड जर बघितली तर दोन दाणे दोन दाणे एक दाणे दोन दाणे अशी लागवड आहे. आता अंतर जेमतेम कुठं कुठं भरलेलं आहे, कुठं कुठं दोन अडीच फूट गॅप आहे. आता तेही भरून जाईल किंवा काही राहील ते कशामुळे की जे थोडंसं फार पाणी एकंदरीत आपल्याकडे जास्त झालं होतं. परंतु जर म्हटलं तूर पीक तर पारंपरिक जी पद्धत आपण लाग लागवड करतो त्याच्यापेक्षा चांगलं आहे, म्हणजे उत्पन्नाच्या बाबतीत जर म्हटलं तर त्यापेक्षा बरंचसं आपल्याला उत्पन्न होईल. आता आपण मेन मुद्द्यावर येऊ की आज आपण <clears throat> फवारणीनंतर पाच दिवस आपल्याला झालेले आहेत. तेव्हा आपली फुलांची संख्या ही पन्नास पर्सेंट होती, त्याच्यामध्ये एक दोन तीन टक्केच शेंगांचं प्रमाण होतं. आणि स्टिम्युलेटर म्हणून किंवा बायो स्टिम्युलेटर म्हणून आपण त्याच्यामध्ये टाटा बार घेतलेलं होतं. त्याचा जो बेनिफिट आहे की भरपूर फुलं धारणा परत होते त्याला. आणि ते जर बघितलं तर याच्यामध्ये आज प्लॉटमध्ये उभं असताना चांगल्या पद्धतीने फुलं धारणा अजून आपल्याला दिसत आहे. आता आपण तो एक व्हिडिओ टाकलेला आहे की त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की दोन तीन टप्प्यामध्ये फुलधारणा होत आहे यावर्षी. त्याचं काय कारण आहे, अति जास्त पाणी किंवा इतर गोष्टी त्यासुद्धा आपण त्याच्यामध्ये टाकलेल्या आहे. परंतु आज आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत की अळीचं प्रमाण कुठं दिसते का. पाच दिवस झाले, कारण फवारणी घेण्या अगोदर आपण दोन दिवस चेक केलं होतं की कुठं आपल्याला अळी दिसते काय, आणि बारीक निरीक्षण अंती आपल्याला फुलामध्ये अळी दिसली होती, त्याचबरोबर शेंगेमध्ये सुद्धा अळी दिसली होती. त्यानंतर लगेच आपण दुसऱ्या दिवशी फवारणी घेतली.
आता जर इथं बघितलं तर शेंगांचं प्रमाण होत आहे एक साधारणतः सात आठ दहा टक्के. त्यानंतर फुलंसुद्धा आहे, कळ्यासुद्धा आहे आणि त्याच्यामध्ये बारीक बारीक फुटवेसुद्धा आपल्याला फुटताना दिसत आहे. आता बघूया कुठं जर आपल्याला अळी दिसते का. म्हणजे जो आपण घटक घेतलेले आहे, जे आपण फवारणी घेतलेली आहे ती कशी घेतलेली आहे, काय घेतलेली आहे ते सुद्धा आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. शेतकऱ्यांना कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पन्न देणाऱ्याच फवारण्या आपल्याला घेणं घ्यायच्या आहेत. ती दुसरी फवारणी जे घेतली त्याच्यामध्ये जे कंटेंट आपण घेतलेले त्याचा आपल्याला बेनिफिट कसा झाला ते सुद्धा आपण इथे बघणार आहोत. आता जर पहिलं म्हटलं तर टाटा बहारचा सगळीकडे रिझल्ट आहे, कंपनी चांगली आहे. त्याचबरोबर एकंदरीत वापरल्यानंतर त्याचा रिझल्ट काय आहे हे तुम्ही आता बघू शकता की फुलांची संख्या त्याच्यामध्ये वाढलेली आपल्याला पाहायला मिळते. तो एक बेनिफिट आपल्याला. दुसरं, याच्यामध्ये अळीचं प्रमाण आपल्याला नामशेष झालेलं आढळलेलं आहे, कुठंही आपल्याला अळी दिसलेली नाही आहे. इथं जेवढंही मी फेऱ्या मारल्या, म्हणजे आज आपण व्हिडिओ बनवतात परंतु त्याच्या आधी दोन चार दिवस किंवा काल परवासुद्धा मी इथं बघितलेलं आहे, म्हणजे पाच जेमतेम आपल्याला दिवस इथं फवारणीत होत आहे, तर कुठंच अळी आपल्याला आढळली नाही आहे. ह्या दोन गोष्टी. दुसरं बुरशीनाशकचं जर म्हटलं तर आता इथं बघू शकता खाली फुलगळ काहीच दिसत नाही आहे, इकडे सुद्धा तुम्ही बघू शकता. आणि आपण व्हिडिओ टाकलेले आहेत की आपली फुलगळ कशी होती एक आठ दहा दिवसा अगोदर. हां, त्याचं कारण वेगवेगळं होतं, अति पाऊस किंवा काय, कारण दोन नोव्हेंबरपर्यंत पाऊसच चालू होता. परंतु इथं जर बघितलं तर फुलगळ अत्यंत कमी, म्हणजे शून्य एक टक्के किंवा एक टक्के आपण पकडू शकतो, तेवढं नॉमिनल आहे. मग ती गोष्ट. आणि राहिला गोष्ट गोष्ट मायक्रोन्युट्रिएंटची. आता मायक्रोन्युट्रिएंटचं जे काम आहे फुलांचं शेंगीत रूपांतर करणे, त्याचबरोबर ज्या आहेत शेंगा त्याचं काम पोसावणे. म्हणजे आता इथं जर बघितलं तर तुम्ही बघू शकता की चांगल्या क्वालिटीच्या शेंगा ज्याही दोन चार पाच टक्के आपल्याला आपल्या प्लॉटमध्ये शेंगा दिसत आहे त्या इथं तुम्हाला पाहायला मिळतात. बघा आता याची क्वालिटी एकदम चांगली आहे, कुठंच असं नवती म्हणजे नवीन ज्याला काही येते त्याला नवती म्हणतो आपण कुठल्या याच्यात, म्हणजे फुलाच्या असो कळीच्या असो. आता याच्यामध्ये चांगल्या नवीन नवीन शेंगा आहेत आणि त्या पण क्वालिटीच्या शेंगा आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे त्याची क्वालिटी साधारणतः चांगल्या पद्धतीने सुधारलेली आहे असं आपण म्हणू शकू. ह्या सगळ्या गोष्टी आपल्या दुसऱ्या फवारणीने झालेल्या आहेत. अळी जर बघितलं तर कुठंच अळीचं प्रमाण आपल्याला पाहायला मिळत नाही. ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. मी तुम्हाला सांगितलंसुद्धा होतं, आता तो फवारणीचा व्हिडिओ आपल्याला टाकायचा राहिलेला आहे, परंतु त्यामध्ये ह्या गोष्टी सांगितलंसुद्धा होतं की आपण कमी खर्चामध्ये चांगली फवारणी घेतलेली आहे. आपल्याला एकरी खर्च पाचशे साडेपाचशे रुपये आलेला आहे. आता कित्येक जण कमेंट करतात की तुम्हाला एवढा कमी का आला आहे, काय आला आहे. फवारणी घेताना मी स्वतः फवारणी घेतली आणि असं फवारलं आहे, तिकडून त्या बाजूनं सुद्धा असं फवारलं आहे, तीन तीन नोजल लावून. तो फवारणीचा व्हिडिओ मी सेपरेट टाकणारसुद्धा आहे की कशा पद्धतीने आपण फवारणी घेतलेली आहे. त्या गोष्टी फवारताना आपण वेस्ट कुठल्याच गोष्टी केल्या नाही आहे.
त्यामुळे त्याचासुद्धा आपल्याला बेनिफिट झाला. आपल्याला एकरी पंप जे लागले ते फक्त चार पंप लागले. मी स्वतः एकदम आरामात आणि प्रॉपर फवारणी केलेली आहे. त्यामुळे बरेच शेतकरी कमेंट करतात की एकरी शंभर लिटर दीडशे लिटर पाणी लागते. आपल्याला लागलेलं पाणी एकरी ऐंशी लिटर, कारण वीस लिटरचा आपला पंप होता. त्यामुळे <clears throat> त्या सगळ्या गोष्टी, आणि जर अति पैसा खर्च करून किंवा अति खर्च करून जर काहीच फायद्याचं ठरत नसेल तर तुम्ही ते खर्च टाळणं गरजेचं असते. आता इथं बघा अंतर जेमतेम झाकलेलं आहे आणि कशा पद्धतीने आपण <clears throat> ह्या तूर पिकाची काळजी घेतलेली आहे ते सगळे व्हिडिओ आपण टाकलेले सुद्धा आहेत. जेव्हा लागवड केली तेव्हापासून तर आतापर्यंत जसं जसं ज्या ज्या गोष्टी आपण केलेल्या आहे. पहिली फवारणी काय घेतली, सिंपल साधी, त्याच्यामध्ये कुठलं स्टिम्युलेटर घेतलं किंवा टॉनिक घेतलं ते सुद्धा आपण सांगितलेलं आहे. आता तो जो एक व्हिडिओ टाकलेला आहे आपण की त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की कुठं कुठं फुटवेच आहेत तर कुठं कुठं कण आहेत, कुठं कुठं शेंगा होत आहे आणि कुठं कुठं फुलंसुद्धा आहे. तर हे तीन चार काय म्हणता येईल प्रकारामध्ये आपलं यावर्षीचं पीक आहे. नाहीतर एकाच वेळेस सगळे फुलं येतात आणि त्यानंतर एक पंधरा दिवसामध्ये आपली शेंग पूर्ण होऊन जाते. परंतु यावर्षी तसं होत नाही आहे. त्याला कारण हे पाऊस जास्त झाल्यामुळे ते एक महत्त्वाचं कारण आपण तिथं म्हणू शकू. आता मी पुन्हा श व्हिडिओच्या शेवटी शेवटी बघत आहे. आता तुम्ही सुद्धा बघू शकता, आपण आरामात घेताय की कुठंतरी आपल्याला अळी वगैरे दिसते का. मी आधी तर फिरलोय, परंतु कशा पद्धतीने त्याचा आपल्याला दुसऱ्या फवारणीचा फायदा झालेला आहे ते आपण आता इथं बघत आहोत. झालं. आता <clears throat> बरेच जण म्हणतात की आता मी सुद्धा की पंधरा दिवस ह्या फवारणीचा कालावधी आपला चालणार आहे, परंतु मग पंधरा दिवस त्याच्यावर निर्भर राहायचंच नाही का? नाही. आठ दिवस झाले, आठ दिवसापर्यंत तुम्ही म्हणजे फवारणी घेतल्यानंतर दोन तीन दिवसांनी चक्कर मारा. तुमच्या अळीचं जर तुमच्या पिकामध्ये पहिलं अळी असेल तर ती नाश झाली की नाही ते बघा. तीस त्याच्यानंतर आठ दिवसापर्यंत तुम्ही अजून त्याच्यामध्ये बघा की अळी कुठंतरी दिसते का. आणि आठ दिवसाच्या नंतर कंटिन्यू एक दोन तीन दिवसाच्या मधात तुम्ही अळीचं प्रमाण बघा. कारण काय आहे की एकंदरीत काय म्हणता येईल वातावरण आणि त्याचा परिणाम, त्यामुळे आठ दहा दिवसाच्या वरती जर तुमचं पीक फवारणीनंतर जात असेल तर तुमची त्याची काळजी घेणं गरजेचं आहे की अळी आहे का, नाहीतर भरपूर नुकसान तुम्हाला सहन करावं लागू शकते. आता याच्यानंतर आपण जर आता पाच सहा दिवस झाले, आठ दहा दिवस झाल्यानंतर पुन्हा बघणार आहे याच्यातमध्ये किती टक्के शेंगांचं प्रमाण झालं, किती फुलांचं आहे, किती फुटव्यांचं आहे, त्यानुसार आपण परत एक फवारणी घेणार आहोत. आणि त्याच्यामध्ये आपल्याला मग कोणकोणते घटक घ्यावे लागतील ते सुद्धा आपल्याला बघावं लागेल. कारण शेंगा जर जास्त असतील तर आपण डायरेक्ट डायरेक्ट म्हणजे शेंगांचं प्रमाण जर सत्तर टक्के असेल तर डायरेक्ट डायरेक्ट आपण तिथं कोराजन वापरू शकतो. परंतु जर फुलावस्था अजून लांबलेली असेल, कळ्या अजून येत असतील तर त्याच्यामध्ये आपण एक दहा बारा दिवसानंतर किंवा पंधरा दिवसानंतर पहिल्या दुसऱ्या फवारणीच्या तिसरी फवारणी त्याच्यामध्ये आपण बॅराझेट वापरू किंवा आणखी कुठलं एक चांगलं अळीनाशक वापरू आणि त्याच्या अवस्थेनुसार आपण त्याच्यामध्ये टॉनिक घ्यायचं की नाही किंवा त्याच्यामध्ये अजून मायक्रोन्युट्रिएंट घ्यायचं की नाही त्यासुद्धा गोष्टी ठरवू. तर साधारणतः अशा पद्धतीने तुम्हाला सगळ्या गोष्टी.